या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679.
नीलमनगर येथील श्री महात्मा बसवेश्वर बहुउद्देशीय जन्मोत्सव मंडळाच्या वतीने पारंपरिक लेझिमने मिरवणूक काढण्यात आली. नीलमनगर येथील श्री महात्मा बसवेश्वर बहुउद्देशीय जन्मोत्सव मंडळाच्या वतीने सालाबाद प्रमाणे यावर्षीही बसवेश्वर जन्मोत्सव मोठ्या उत्साहाने लेझिमच्या तालात मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक प्रसंगी सोलापूर शहर मध्यचे दमदार आमदार देवेंद्र कोठे आणि माजी नगरसेवक गुरुशांत दादा धुत्तरगावकर, मेघनाथ येमूल, शिवशरण मठाचे अध्यक्ष सिद्धाराम खजुर्गी, सुनील बळी, अनिल जमादार यांची प्रमुख उपस्थिती होती. सोलापूर शहर मध्यचे दमदार आमदार देवेंद्र कोठे यांच्या हस्ते श्री महात्मा बसवेश्वर पूजन करून मिरवणूक काढण्यात आली आहे. नीलमनगर भागातील शरण मठ येथून थोबडे वस्ती, नीलमनगर चौक, गणेश मंदिर, नवदुर्गा देवस्थान येथून शरण मठ या मार्गातून काढण्यात आली आहे. या मिरवणुकीत नीलमनगर भागातील युवक मोठ्या संख्येने लेझिममध्ये सहभागी होऊन पारंपरिक लेझिमचा डाव खेळत मंडळाचा उत्साहात सहभागी झाले. मिरवणूक यशस्वी करण्यासाठी प्रकाश संकण्णा, सुनील अरळीकट्टी, धुळप्पा आळंद, अनिल ठक्का, शिवशरण कल्लूर, नरेंद्र क्षीरसागर, संकेत विभूते, लक्ष्मण वाले, प्रभाकर संकण्णा, अशोक हरनूर, शिवशरण जेऊरे, राहुल हरनूर, सिद्धराम निंबाळ, राहुल निंबाळ आदी परिश्रम घेतले. या प्रसंगी बसवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ॲडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.